MPSC rajyaseva 2022 नुकतीच मेरिट लिस्ट लागलेली आहे. 623 पदांसाठी म्हणजे सगळ्यात मोठी ही जाहिरात होती आणि ह्या जाहिरातीसाठी बरेचसे विद्यार्थी या जाहिरातीकडे म्हणजे नजर लावून होते. सो याचा result मेरिट लिस्ट म्हणूया आपण त्याला, फायनल अजून लागलं नाही आहे पण मेरिट लिस्ट लागलेला आहे. 623 जागेच्या अगेन्स्ट 1840 विद्यार्थ्यांची ही मेरिट लागलेली आहे. सो या मेरिट लिस्टमध्ये आपल्याला काय बघायचं की महाराष्ट्रामध्ये जो विद्यार्थी टॉपर आला तो कोणत्या कॅटेगरीचा होता, महाराष्ट्रामधली जी विद्यार्थिनी टॉपर आली ती कोणत्या कॅटेगरीची होती, टॉपर जे विद्यार्थी आहे त्या त्या संवर्गानुसार त्यातल्या त्यात दिव्यांग, अनाथ, स्पोर्ट हे कोण विद्यार्थी आहे जे महाराष्ट्रात टॉपर आलेले आहे, मुख्य परीक्षेला किती मार्क यांनी घेतले होते आणि मुलाखतीला किती घेतले होते, मुलाखतीचे टॉपरचे मार्क किती आहेत किंवा मुलाखतीला किती मार्क पडू शकतात आउट ऑफ 100, या सगळ्या गोष्टींचा थोडंसं विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे, ज्याचा उपयोग तुम्हाला येणाऱ्या राज्यसेवेसाठी किंवा भविष्यात तुम्ही जर तयारी करत असाल तर याचा उपयोग तुम्हाला होणार आहे. आता नो डाऊट 2024ची शेवटची एक्झाम असणार आहे जी ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे. 2025ला मात्र ही डिस्क्रिप्टिव्ह टाईप होणार आहे. पण एक थोडासा अंदाज तुम्ही सगळे जे जे MPSCची तयारी करणार आहे, MPSCमधनं उपजिल्हाधिकारी, DYSP, assistant commissioner sale tax, GST, त्यानंतर तहसीलदार, नायब तहसीलदार, शिक्षण अधिकारी, उपशिक्षण अधिकारी असे टोटल 35 वेगवेगळे संवर्ग आहे. त्या 35 संवर्गासाठी राज्यसेवेकडून ही एक्झाम घेतली जाते. आपल्याला माहिती आहे एक्झाम 3 टप्प्यात होते, एक पूर्वपरीक्षा, एक मुख्य परीक्षा आणि एक मुलाखत. आत्ता जो result तुमच्यासमोर मी शो करणार आहे हा result मुख्य पूर्व पण झाली आहे, नंतर मुख्य पण झाली आहे, मुलाखत पण झाली आहे, आता ही मेरिट लिस्ट लागलेली आहे. आणि ह्या मेरिट लिस्ट लावण्याचा उद्देश असा असतो, top to bottom merit list लावली जाते, मार्कानुसार टॉपचा आणि बॉटमचा ही मेरिट लिस्ट लावली जाते. त्यानंतर विद्यार्थ्यांना ऑप्शन दिला जातो ऑप्टिंग आउटचा किंवा प्रेफरन्सचा. सध्या तर प्रेफरन्सचा ऑप्शन दिलेला आहे, त्यांना प्रेफरन्स द्यायचे. टोटल त्या 2022मध्ये जेवढ्या संवर्गाची जाहिरात आलेली आहे त्या संवर्गानुसार त्यांना प्रेफरन्स द्यायचा आहे आणि प्रेफरन्स अंती मग तुमची <clears throat> list लावली जाते, प्रेफरन्स नंतर तुमची लिस्ट लावली जाते, त्याला आपण म्हणूया की सर्वसाधारण गुणवत्ता यादीनंतर मेरिट लिस्ट लावली जाते. मेरिट लिस्ट मग त्यामध्ये ऑप्टिंग आउटचा ऑप्शन दिला जातो आणि मग त्याच्यानंतर रेकमेंडेशन लिस्ट, ज्याला आपण काय म्हणतो फायनल शिफारस यादी लावली जाते. आता बघूया एक एक गोष्ट आपण चेक करूया. आता ही 2022 result आपण क्वेश्चन पेपर आपण थोडक्यात बघणार आहोत. टॉपरचे मार्क अनालिसिस करणार आहोत, फिमेल टॉपर कोण आहे, मेन्समध्ये टॉपर कोण आहे, इंटरव्ह्यूसाठी टॉपर कोण आहे आणि स्पोर्ट, दिव्यांग, अनाथांसाठीचे मार्क्स कसे होते. आता मी तुम्हाला ॲडकडे पहिले घेऊन जातो की ॲड आपण बघूया की ॲड कशी होती. बघा ही ॲड जर आपण बघितली तर ह्या ॲडमध्ये लक्षात येईल तुम्हाला साधारणतः जागा किती होत्या. आता ह्या ॲडमध्ये एकूण जागेचा उल्लेख इथे केला आहे बघा, 623 जागेंसाठीची ही ॲड होती. 623 जागेंसाठीची ही ॲड आहे, 623 पदं. त्यामध्ये जर बघितले तर उपजिल्हाधिकारी ह्या पदासाठी किती जागा होत्या? 33 जागा उपजिल्हाधिकारी पदासाठी होत्या. 33 मध्ये तुम्ही संवर्ग बघू शकता त्या त्या कॅटेगरीनुसार SC ST NT अ ब क ड, इतर मागासवर्ग, OBC SBC EWS आणि ओपनच्या. आणि त्यानंतर इकडे जर बघितले तर इथे गट अ आणि गट ब चं पद आहे, त्यामुळे तुम्हाला आरक्षण जे मिळतं, आरक्षण तुम्हाला समांतर आरक्षण हे महिला, खेळाडू, दिव्यांग आणि अनाथ ह्या चारच प्रवर्गाला मिळतं, हे पण लक्षात घ्या. त्यानुसार तुम्ही बघितलं तर उपजिल्हाधिकाऱ्याच्या दिव्यांगांना एक पद होतं, खेळाडूंसाठी एक पद होतं OBC साठी, त्यानंतर इथे ओपनसाठी एक पद होतं आणि अनाथांना इथे जागा नव्हत्या. आता हे सगळं मी तुम्हाला सांगणार आणि जस्ट तुम्ही ओव्हरलुक करा. जसं की इथे DYSP आहे, पोलीस उपअधीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त गट अ चं पद 41 पद होते. 41 पदांचं हे वर्गीकरण आहे. त्यात दिव्यांग अनाथांसाठी जागा नव्हत्या, खेळाडूंसाठी पण जागा नव्हत्या. सहाय्यक राज्य कर आयुक्त ज्याला आपण ACST म्हणतो, 47 पद आहे. त्यानुसार प्रवर्गानुसार जागा तुम्ही बघा, दिव्यांगांना 2 पदं होती, अनाथांना एक पण नाही, खेळाडूंना एकच ओपनमधनं जागा होती. त्यानंतर उपनिबंधक सहकारी संस्था गट अ चं पद 2च पदं होती. त्यानंतर गट विकास अधिकारी ज्याला BDO म्हणतो आपण, गट विकास अधिकारी, सॉरी गट विकास अधिकारी गट अ चं 14 पद आहेत, दिव्यांगांना एक पद यामध्ये दिलं आहे, अनाथांना पद नाहीये. सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा अधिकारी 9 पदं होती, दिव्यांग अनाथांना पद नाहीये, स्पोर्ट्ससाठी पण पद नाहीये. मुख्याधिकारी नगरपालिका नगर परिषद गट अ चं 22 पदं होते, शिक्षणाधिकाऱ्यासाठी 20 पदं होती, प्रकल्प अधिकारीसाठी 6 पदं होती. त्यानंतर बालविकास प्रकल्प अधिकारी गट अ चं 28 पदं आहे. तहसीलदारला बघा 25 पदं या ठिकाणी होते, 25 पदांची ही जाहिरात होती. दिव्यांगांना इथे जागा आहेत 1, खेळाडूंसाठी जागा 1 होती, अनाथांना जागा नाहीये. उपशिक्षणाधिकाऱ्यासाठी बघा खूप जास्त पदं आहे, 139 पदांची जाहिरात होती. आणि यामध्ये जर बघितलं दिव्यांगांना 5 जागा आहे, खेळाडूंसाठी टोटल जागा 8 आहेत इथे. त्यानंतर अनाथांसाठी इथे 1 पद इथे असणार आहे बघा. त्यानंतर मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारी गट ब चं 5 पदं होती, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या घरातील कक्ष अधिकारी गट ब 4 पदं होती, असे 14. त्यानंतर 15वं आहे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी ARTOचं पद आहे 4 पदांसाठी. निरीक्षक प्रमाणित शाळा 88 पदं, मोठी ॲड होती ही पण. सहकार सहाय्यक गट विकास अधिकारी 80 पदं, सहाय्यक निबंध 2 पदं, उपअधीक्षक भूमी अभिलेखचे 3 पदं. त्यानंतर पुढे आहे उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क 3 पदं, 20-21 सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क 3 पदं, 22 नंबरचा प्रकल्प अधिकारी 42 पदं, सहाय्यक नियंत्रक 3 पदं. अशी टोटल जर बघितली तर 23 वेगवेगळ्या संवर्गासाठीची 623 जागेंसाठीची ही ॲड आहे. आता यामध्ये टॉपर थोडक्यात आपण जर बघितले की टॉपर कसे होते याच्यामध्ये बघा, तुम्हाला लिस्ट लगेच दाखवतो. जो टॉपर महाराष्ट्रात आला आहे तो आहे पाटील विनायक नंदकुमार. आता पाटील विनायक नंदकुमार यांची ही सेकंड एक्झाम होती, MPSC second time त्यांनी दिली. फर्स्ट टाइम जर बघितलं तर ते उपशिक्षण अधिकारी म्हणून त्यांची निवड झालेली आहे. सेकंड अटेम्प्ट होता, सेकंड अटेम्प्टमध्ये महाराष्ट्रात पहिले आलेले आहे. पहिल्या अटेम्प्टमध्ये पण त्यांनी एक्झाम क्रॅक केली आहे, शिक्षण अधिकारी पद घेतलेलं आहे. सेकंड अटेम्प्टमध्ये ते महाराष्ट्रात पहिलेच आले. आता त्यांना उपजिल्हाधिकारी पद साहजिकच मिळणार आहे. कोल्हापूरचे मूळचे हे आहेत. आणि त्यांचे जर आपण स्कोअर चेक करूया आपण, बघा हे MPSC result लावताना कसं लावते, तुमचा रोल नंबर असतो, सिरियल नंबर, रोल नंबर, त्यानंतर इंटरव्ह्यू नंबर असतो, टोकन नंबर पण असतो, कॅन्डिडेटचं नाव असतं. इथे जेंडर आहे बघा मेल, अप्लाइड कॅटेगरी कोणत्या कॅटेगरीमधून अप्लाय केलं होतं ते पण दिलं आहे, आणि कॅटेगरी व्हॅलिड आहे का तर येस ते पण आहे. NCL होतं का त्यांच्याकडे, EWS NCL लागत नाही, डोमेसाईल होतं का येस होतं. अदर रिझर्वेशन इथे शो केलं जातं. डेट ऑफ बर्थ त्यांची 6 फेब्रुवारी 2001 होती आणि हायर एज्युकेशनची गरज असेल तर मेन्शन करता, अदरवाईज गरज नाही आहे. आणि बाकी मग मार्क्स असतात. मार्क्समध्ये पहिले जो दोन कॉलम आहेत ना हे डिस्क्रिप्टिव्हचे मार्क्स आहेत, मराठी डिस्क्रिप्टिव्ह, इंग्लिश डिस्क्रिप्टिव्ह, 50-50 मार्कांचा तो एक पेपर असतो. त्याचे मार्क बघा, 50 पैकी यांना मराठीमध्ये 29 मार्क पडले, इंग्लिशमध्ये 28 मार्क पडले. त्यानंतर मराठी इंग्लिशचा ऑब्जेक्टिव्ह आउट ऑफ 100 77 मार्क पडलेले आहे. असे दोघं मिळून जर विचार केला 20 आणि 20 40, 50 आणि 7 57 मार्क पहिल्या पेपरला, दुसऱ्याला 77 मार्क आहे. हा डिस्क्रिप्टिव्हचा 57, हा 77. नंतर जनरल GS paper 1 जो ज्याला आपण म्हणतो हिस्ट्री अँड जॉग्राफी 118 मार्क आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे हेच मार्क त्यांना GS मध्ये सगळ्यात जास्त 118 पडलेले पहिलाच पेपर. आणि पहिला पेपर जो आहे ना हिस्ट्री जॉग्राफीचा, साहजिक आहे बऱ्याच जणांना चांगले मार्क पडतात, कारण इथे जे आहेत ना इथे असं काय म्हणजे आपण न्यूमरिकल डेटा जास्त नाही आहे, कन्सेप्ट डेटा खूप जास्त आहे, न्यूमरिकल आहे काही प्रमाणात पण तो काय बदलणारा नाही आहे. इतिहास आणि भूगोल जास्त त्यात करंट पण येत नाही आहे. दुसरा जो सब्जेक्ट आहे तो 108 मार्क त्यांना पडलेले आहे. आता हा पॉलिटी आहे 108, तसं म्हणाल तर पॉलिटीला पण जास्त मार्क मुलांना पडतात, पण खाली जसं तुम्ही अनालिसिस कराल हे तुम्हाला डिपेंड वेगळं जाणवेल तुम्हाला. बघा इथे यांना पडलेले 118 मार्क आहे, थर्ड रँक आहे यांचा, यांना 118 मार्क कशात GS 3ला आहे, बरोबर. त्यानंतर इथे तिसरा जो पेपर आहे हा HRHRDचा 113 मार्क, यांना 118 मार्क आहे. त्यानंतर चौथा पेपर इकॉनॉमिक्स सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा आहे 87, इथे खूप कमी मार्क त्यांना पडले 87.50. हा सब्जेक्ट सगळ्यांनाच अवघड जातो GS paper 4, ज्यात इकॉनॉमिक्स सायन्स अँड टेक्नॉलॉजी असतं, त्याला जनरली 100च्या आतच मार्क तुम्हाला बघायला मिळतील. बघा किती पैकी आहे हे चारही पेपर जर बघितले नाही 150 पैकी आहे, चारही पेपर 150 पैकी आहे आणि साधारणतः 150 पैकी हायेस्ट 118, 119, 120 पर्यंत मार्क पडतात तुम्हाला. टोटल मार्क जर बघितले त्यांचे तर टोटल मार्क 561 झाले त्यांचे. आउट ऑफ 561 किती 800 पैकी आहे, 800 पैकी हे 150 4 पेपर, 100चे 2 पेपर, 800 पैकी 561 लेखीला पडले मुख्य परीक्षेला. आता 561चाच हायेस्ट आहे, ते मुख्यला पण टॉपर तेच होते आणि इंटरव्ह्यू नंतर पण फायनल जी आता मेरिट लागलेली आहे, अजून फायनल लागणार आहे पण ही जी मेरिट लागली आहे त्यानुसार लक्षात येतं की ते टॉपरच आहे. म्हणजे इंटरव्ह्यूला त्यांना किती मार्क भेटले 61 मार्क, आउट ऑफ किती 100, 100 पैकी 61 मार्क घेऊन 622 मार्क त्यांना मिळाले. महाराष्ट्रात टॉपर आहे. 622 मार्क हे किती पैकी आहे? 900 पैकी. 800 मुख्यचे, 100 इंटरव्ह्यूचे. फर्स्ट रँक त्यांचा आहे. सेकंड रँक जर आपण बघितला तो आहे बांगर धनंजय वसंत आणि थर्ड आहे गावंडे सौरभ केशवराव. यांचे पण मार्क्स थोडक्यात अनालिसिस केले तुम्ही बघा. मराठी इंग्लिश 28 25 31 21. मराठीमध्ये यांना चांगले मार्क आहे, इंग्लिशला थोडे कमी पडलेले मार्क, बरोबर. 31 म्हणजे हा खूप चांगले मार्क मराठी त्यांनी घेतलेले आहे. त्यानंतर इथे जर बघितलं ऑब्जेक्टिव्हमध्ये मराठी इंग्लिशमध्ये टॉपर हेच आहे इथे. त्यानंतर GS paper 1 मध्ये 110 111 आहे, सेकंडला 106 106 सारखे आहे, 108 118 मार्क खूप चांगले मार्क आहे. म्हणजे तिसरा जो HRHRDचा पेपर मानवी हक्क मानवी संसाधन विकास त्यांना 118 मार्क आहे. आणि इथे इकॉनॉमिक्स अँड सायन्स टेक्नॉलॉजी बघा 77 आणि यांना 86 मार्क आहे. टोटल 540चा सेकंड आहे, 536चा थर्ड आहे. पॉईंटचे मार्क मी सांगत नाही. यांना बघा 68 मार्क इंटरव्ह्यू, यांना 70 मार्क आहे. म्हणजे यांच्यापेक्षा इंटरव्ह्यू यांना जास्त मार्क आहे, पण ते टॉपर नाहीये का? मुख्यला मार्क जास्त घेतला तर मुख्यचं लीड यांचं जवळपास 20 मार्कांचं लीड आहे. इंटरव्ह्यूमध्ये लीड यांनी किती घेतलंय? 7 8 7 8 10 मार्काचं लीड घेतलंय, पण तरी ते टॉपर नाहीये. म्हणजे याचा अर्थ असा की मुख्य परीक्षेला तुमचा स्कोर खूप चांगला आला ना, तुम्ही टॉपमध्ये येऊ शकता किंवा तुम्हाला हवी ती पोस्ट तुम्हाला मिळू शकते. आता टॉपर येण्याचा उद्देश काय? टॉपर जर आला तुम्ही तर हवी ती पोस्ट तर मिळते, पण टॉपर असाचा अजून एक उद्देश असा आहे की तुम्हाला कदाचित डिस्ट्रिक्ट सुद्धा चॉईस मिळते, डिस्ट्रिक्ट सुद्धा चॉईस मिळू शकते टॉपर आला तर. टॉपर आला की साहजिक तुम्हाला हवं ते मिळतं, तसं इथे आहे. सो प्रयत्न करूया आपण हे सगळं नीट अनालिसिस लक्षात घ्या तुम्ही. आता हे सगळ्यांचे मी तुम्हाला सांगत बसत नाही, पण यामध्ये अजून एक गोष्ट तुम्हाला अधोरेखित करतो की जे विद्यार्थी आता जी एक मुलगी टॉपर आली बघा, ती जसं जर बघितलं तर मुलगी रँकने तिचं सिरियल नंबर जर बघितला तर सिरियल नंबर हा खूप खाली आहे, पण मुलींमध्ये ती टॉपर आहे. साहजिक आहे मुलींमध्ये टॉपर, तिला सुद्धा उपजिल्हाधिकारी पद मिळणार आहे. तुम्हाला त्यांचं नाव दाखवतो बघा, ही 106 नंबरला आहे. सिरियल नंबरने जर बघितलं म्हणजे या मार्कानुसार तुम्ही जर गेले 570 570 50 570 50 570 50 570 50, बघा सारखेच मार्क आहे. 570 25 सारखे सारखेच मार्क आहे, पण हे टॉपला असणार का? त्याला क्रायटेरिया लावला जातो. सारखे मार्क पडले तर काय क्रायटेरिया असतो? एकतर तुम्ही काय म्हणूया आपण आत्महत्या शेतकऱ्याचे मुलं असाल, नंतर तुमचं वय जास्त असेल, नंतर तुमचे मार्क जास्त असेल, नंतर तुमचे प्रिलिमचे मेन्सचे मार्क जास्त असेल वगैरे क्रायटेरिया लावला जातो. इथे लक्ष दिलं तुम्हाला, इथे असा हा क्रायटेरिया जर बघितला तर मुख्य 516 50 515 50 514 50 514 50 513 50 मुख्यचे मार्क असे त्यांना रँकनुसार लागलेलीच आहे. मग आता इथे जर बघितलं तर यानुसार 570.25 मार्क घेऊन फिमेलमध्ये महाराष्ट्रात पहिली आहे. महाराष्ट्रात पहिली आहे. फिमेलचं रिझर्वेशन असतं, सो तिला यांना सुद्धा म्हणजे वंजारी पूजा यांना सुद्धा काय मिळणार आहे, पिंपरी चिंचवडच्या पुण्याच्या या घर सांभाळून त्यांनी हे केलेलं आहे, घर म्हणजे फॅमिली सांभाळून त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि हे पद मिळवलेलं आहे. महाराष्ट्रात टॉपर आहे, त्यांना सुद्धा उपजिल्हाधिकारी त्यांनी प्रेफरन्स दिला तर उपजिल्हाधिकारी हे पद त्यांना मिळणारच आहे. प्रेफरन्स लिस्ट त्यांना द्यायची आहे. NTD मधून त्या आलेल्या आहेत, महिलांमध्ये पहिल्या आहेत त्या. त्यांचे मार्क्स त्यांना इंटरव्ह्यू बघा 60 मार्क मिळाले इंटरव्ह्यूला आणि त्यांचे मुख्यचे मार्क 510.25. आता तुम्ही साहजिक आहे जो टॉपर 622 आहे आउट ऑफ 900, तो विचार जर तुम्ही केला साधारणतः 60-70% मार्क त्याला पडले, 69 पॉईंट समथिंग पडलेले आहे, 69.11% मार्क टॉपरला आहे. टॉपर जर बघितला तर त्याला टॉपरला मार्क किती आहे 69.11, त्यामुळे राऊंड फिगर त्याला 70% मार्क पडलेला महाराष्ट्रात पहिला आहे. आणि यांचा विचार केला 570 म्हणजे 570 आउट ऑफ 900 जर बघितलं 4.5 म्हणजे 50% होता. साधारणतः 60-65% जे मुलगी आलेली आहे महाराष्ट्रात टॉपर, एक ढोबळ मानाने 65% मार्क पाडून ही मुलगी महाराष्ट्रात पहिली आलेली आहे. त्यानंतर पुढे आपण जर थोडंसं अनालिसिस केलं तर हा चार्ट पूर्ण हे पूर्ण तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकले होते, एकदा बघून घ्या. आता हे जर बघितलं फिमेल कॅन्डिडेट जी आहे बघा, फिमेल कॅन्डिडेट आहे, ही फिमेल कॅन्डिडेट आहे, ही सेकंड आहे महाराष्ट्रामध्ये, तिचं नाव आहे पाटील प्राजक्ता संपतराव, EWS कॅटेगरीमधून सेकंड आहे, फिमेल आहे, 93 म्हणजे जवळपास 31 वर्षांच्या आहेत या. 569 म्हणजे 570 जवळपास 569.25 मार्क आहे, इंटरव्ह्यूला 61 मार्क आहे आणि मुख्यला 508.25 मार्क आहे. जवळपास 62-63% त्यांना मुख्यला मार्क होते आणि टोटल जर म्हणजे 570 मार्क त्यांना पडलेले आहेत. अशी मुलींमध्ये ही सेकंड आलेली मुलगी आहे प्राजक्ता. त्यानंतर पुढे आपण थोडं अनालिसिस केलं स्पोर्ट कॅटेगरी, अपंग कॅटेगरी, म्हणजे दिव्यांग कॅटेगरी, तर त्यांचं थोडंसं अनालिसिस करूया आपण. तुम्हाला मार्क दाखवतो की टॉपर जे येतात ना स्पोर्टमध्ये पण टॉपर आहे, त्यांना कसे मार्क पडलेले आहे. आता ही लिस्ट जवळपास 1840 विद्यार्थ्यांची लिस्ट आहे. आता याच्यामध्ये पहिले जे विद्यार्थी ना 630 आहे, असे 630चा जर आपण थोडासा विचार केला की 630 मध्ये किती विद्यार्थी येऊ शकतात, बघा 630 मध्ये किती मार्क पडतात मुलांना. आता हे पहिले 630 विद्यार्थी सिलेक्ट होतील का बरं? नाही, 623 का? कारण याच्यामध्ये स्पोर्ट कॅटेगरी, अंध अपंग कॅटेगरी, त्यानंतर फिमेल कॅटेगरी, त्यानंतर इतर कॅटेगरीचे विद्यार्थी वरती नाही, कारण वरती जास्त मेल कॅन्डिडेट आहे, कारण त्यांना जास्त मार्क पडलेले आहे. आता इथे बघा 623चा जर विचार केला मी, 623चा विचार, एवढे सीट भरायचे तर ती 542 संपून जाते, पण 542 कट ऑफ लागणार का? हा नाही. तर जे स्पोर्टचे कॅन्डिडेट आहे ते पण बघू शकतो आपण, त्यांना पण मार्क, त्यांचे पण रिझर्वेशन आहे ना. इथपर्यंत बघितलं सगळं मेल मेल तुम्हाला खूप जास्त दिसतील बघा, मेल फिमेल सुद्धा अजून चालू झालं नाही आहे आणि फिमेलचं रिझर्वेशन आहे तुम्हाला माहिती आहे. सो फिमेलचा विचार करता रिझर्वेशन त्यांना मिळतं तर ते साहजिक कट ऑफ हा खाली जाणारच आहे, म्हणजे त्या त्या कॅटेगरीनुसार, समांतर आरक्षणानुसार, ओपननुसार वेगवेगळे कट ऑफ तुम्हाला लागतात. थोडक्यामध्ये जो टॉपर आहे इंटरव्ह्यूला सगळ्यात जास्त मार्क कोणाला मिळाले आहे ते मी तुम्हाला दाखवतो. 77 मार्कचा टॉपर आहे, 77 मार्कचा टॉपर इंटरव्ह्यूमध्ये, म्हणजे इंटरव्ह्यूला एवढे मार्क मिळू शकतात. बरेचसे विद्यार्थी इंटरव्ह्यूला घाबरतात, 100 पैकी एवढे मार्क पडतात का?
इंटरव्ह्यूला जायलाच घाबरतात. पण ज्यांना मुख्यला चांगले मार्क आहे ना त्यांना इंटरव्ह्यूला बरेचसे चांगले मार्क पडतात, दिले जातात असं म्हणा किंवा पडतात म्हणा. त्यांचा कॉन्फिडन्स म्हणा, त्यांचं प्रेझेंटेशन म्हणा, हे सगळं चांगलं असेल ना तर ते मार्क पडतात. मी थोडक्यात आता लिस्ट खाली घेऊन जातो तुम्हाला दाखवायला. ज्या ठिकाणी इंटरव्ह्यूचे मार्क सगळ्यात जास्त मिळाला एक कॅन्डिडेट आहे, त्याला मार्क करून ठेवले, ते मार्क मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात लास्टला पण गेलोच तर हां बघा, हा स्पोर्ट कॅन्डिडेट आहे आहेर प्रसाद. आता स्पोर्टमधनं हा आलाय कदाचित पहिला किंवा दुसरा असेल ओबीसीचा. त्याला किती मार्क आहे? 511 मार्क आहे. बघा, 511चा स्पोर्ट कॅन्डिडेट आहे आणि हा महाराष्ट्रात येऊ शकतो कदाचित पहिला. आता ही सगळी लिस्ट तुम्हाला चेक करावं लागेल, पण मी जस्ट तुम्हाला एक अंदाज देतो. स्पोर्टचा मुला 511 आहे, त्याला मुख्यला मार्क 800 पैकी 451 आहे. 800 पैकी फक्त 451 मार्क त्याला पडलेले आहे. म्हणजे जवळपास 800 पैकी त्याला 60, 62, 63% मार्क घेतले त्यांनी बघा, बरोबर 63%. इंटरव्ह्यूला 60 मार्क पडलेले आणि तो कदाचित महाराष्ट्रात पहिला येणार आहे. त्यानंतर दिव्यांग कॅटेगरी तुम्हाला मी दाखवतो. स्पोर्ट बघितली आपण, त्यानंतर इतर कॅटेगरी. महाराष्ट्रामध्ये जो मुलाखतीला त्यांनी सगळ्यात जास्त मार्क घेतले. आता दिव्यांग कॅटेगरी बघा, ही दिव्यांग कॅटेगरी शिंदे सुजित, त्याला मार्क आहे 504 फक्त आणि मुलाखतीला 60 आहे आणि 444 म्हणजे 50% मार्क आहे दिव्यांग कॅटेगरीला. आणि हा महाराष्ट्रात दिव्यांगांमधून पहिला येऊ शकतो, त्याला हवी ती जी पोस्ट अवेलेबल आहे दिव्यांगांसाठी ती पोस्ट पण त्याला मिळू शकते. ओके, त्यानंतर हा लोकोमोटर डिसेबिलिटी दिव्यांगचा आहे, 498 मार्क फायनलमध्ये त्याला मिळाले. त्याला इंटरव्ह्यूला 75 मार्क आहे बघा, हा दिव्यांग आहे पण इंटरव्ह्यूमध्ये 75 मार्क घेतले, 77चा हायेस्ट आला याच्यामध्ये. आता ही सगळी लिस्ट मी तुम्हाला शो नाही करू शकणार आहे एक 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 एक, जस्ट इथे. हां, ऑर्फन कॅटेगरी महाराष्ट्रात हा पहिला आलेला आहे, 474 मार्क घेऊन. इंटरव्ह्यूला किती मार्क आहे? 58 मार्क याला मिळालेले आहे, इंटरव्ह्यूला 58 मार्क आहे. आता शेवट मी तुम्हाला घेऊन जातोय, जो शेवटचा विद्यार्थी 1830 नंबरचा आहे, त्याचे मार्क तुम्ही बघू शकता, त्याला फक्त 198 मार्क आहे. कॅटेगरीनुसार तुम्ही जर गेलात ना तर तो कोण आहे? ती फिमेल कॅटेगरी आहे, स्पोर्टमध्ये आहे, ग्रुप ए आणि ग्रुप बीची आहे. आणि ही विद्यार्थिनी जर मुलगी आहे ओबीसी कॅटेगरीची, 198 मार्क आहे फक्त, फक्त 198. म्हणजे तिला मुख्यला जर बघितले बघा कसे मार्क आहे, मुख्यला तुम्ही जा 18 मराठीला 11 इंग्लिशला, म्हणजे हे झाले 29 मार्क आहे. 14 मार्क हे त्याला फक्त ऑब्जेक्टिव्ह मराठी इंग्लिशमध्ये पडलेले आहे. 35.50 मार्क हे GSच्या पेपर 1ला आहे, GSच्या पेपर 2ला 24.25 आहे, हे थर्ड पेपरला आहे, हे फोर्थ पेपरला आहे आणि हा शेवटचा पेपर आहे, सॉरी हा मराठी इंग्लिशचा ऑब्जेक्टिव्ह आहे.
हां, GSचे 4 पेपर, हे टोटल मार्क आहे. 147 मुख्यचे मार्क आहे, मेन्सचे मार्क आहे हे, आणि हे इंटरव्ह्यूचे 51 मार्क आहे. म्हणजे एवढे कमी जरी मेन्सला मार्क आहे पण इन अँड ॲव्हरेज तुम्हाला मुलाखतीला 50-60 50-60 मार्क दिले जातात. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या, एवढे मार्क इथे देतात, म्हणजे मुलाखतीला घाबरू नका तुम्ही, असं लक्षात मला सांगायचं आहे. आणि स्पोर्ट कॅन्डिडेटचे मार्क आहेत सगळे. आता हे शेवटचे जरी आहे पण सिलेक्ट होणार नाही असं नाही. स्पोर्टच्या कॅन्डिडेटची लिस्ट सुद्धा वेगळी लागते, रिझर्वेशन वेगवेगळं आहे त्यांचं, त्यानुसार लागतं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार त्यांचं, सगळ्या गोष्टी अजून पेंडिंग आहे. अशा पद्धतीने आपण जर थोडक्यात बघितलं तर महाराष्ट्रामध्ये एक अनालिसिस आपण थोडक्यात बघितलं की कसे कसे मार्क पडतात ते. आता यामध्ये परीक्षेचे टप्पे तुम्हाला माहिती आहे, प्री मेन्स आणि मग इंटरव्ह्यू असणार आहे, हे टप्पे तुम्हाला सगळे माहिती आहे. महाराष्ट्रातील टॉपर विद्यार्थ्यांचे मार्क्स आहे, समोरचे पहिले 4-5 विद्यार्थी आणि हे सगळ्यात शेवटचे विद्यार्थी आहे. ओके, असं थोडक्यात एक अनालिसिस आपण केलंय. आता ही मेरिट लिस्ट आहे, अजून याची सगळ्यांना प्रेफरन्स द्यायचे, प्रेफरन्स दिल्यानंतर मग त्यांची फायनल मेरिट लिस्ट लागेल आणि मग शिफारस यादी ज्याला आपण म्हणतो रेकमेंडेशन लिस्ट लागणार. सो हे व्हिडिओ आवडले की मला नक्की कमेंटमध्ये कळवा. अनालिसिस पर व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. इग्नाइट अकॅडमीकडनं 2024 साठीची बॅच पण आपण लॉन्च केलेली आहे. त्या बॅचबद्दल विशेष माहिती घेण्यासाठी खाली नंबरवरती कॉल करू शकता आपण. ती बॅच ऑलरेडी चालू झाली आहे. एप्रिलमध्ये तुमची एक्झाम आहे, 16 एप्रिलला तुमची एक्झाम, सॉरी 28 एप्रिल तुमची एक्झाम आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे, 25 जानेवारी लास्ट डेट आहे. फॉर्म भरला नसेल आणि तुम्ही इच्छुक असाल तर नक्की फॉर्म भरून टाका. जे विद्यार्थी लास्ट इयरला ॲपियर आहे त्या विद्यार्थीसुद्धा फॉर्म भरू शकतात. ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे, गॅप असेल ते पण भरू शकतात. गृहिणी असाल किंवा जॉब करत असाल ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. सो गॅपचा काही इश्यू नसतो, फॉर्म भरून टाका. ह्या जागा कमी जरी असेल तरी वाढण्याचे चान्सेस आहेतच, वाढू शकतात. सो इच्छुक असाल तर नक्की फॉर्म भरा आणि हे अनालिसिस तुम्हाला आवडत असेल नक्की लाईक करा. तुर्तास मी इथे थांबतो. खूप खूप धन्यवाद.